चला गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललो देवदर्शनाला आंबिवलीला. आणि पण का आणि काय माहिती आहे का, आता आमची गौरी गणपती गेले, आता जे काही आहे ठलक बस त्यांची सेवा करू आम्ही द- जाऊन. आणि चला तुम्ही पण चांगले असाल, आम्ही पण चांगले आहोत. आणि मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. उर्मिला पाटील. बघा आमचा बिच्चू. बोल बाबू, काय बोलतो रे?
काय बोलू?
पचास तोला घाला आहे का? दिखाव. अरे वा, व्हेरी गुड. आता बाबूला सध्या स्कूलमध्ये सुट्ट्या आहेत. सुट्ट्या संपल्या का तो स्कूलमध्ये जाईल ना बाबू? इकडे बघ ना.
हा जाईल.
अरे मग कसा हुशार पिंच आहे. चला मॅडम बघा बसले काली साडी घालून, म्हणजे काली काली राखाडी आहे.
काली नाही, राखाली काली स्काय काली.
हा ती काली ना बाबू. आता आम्ही तुम्हाला थोडासा सीन दाखवतो. गणपती बाप्पा मोरया. दोन मूर्ती आहेत, एक मोठी एक छोटी. बघा फार मोठी गणपतीची मूर्ती आहे.
या आपली सॉंग ना.
बघा मस्त पैकी,
आपली सॉंग लावले बघ.
बघा मस्त पैकी.
आवाज करूच नको.
हे आवाज नको. बघा रील्स बनवू थांबा.
आवाज नाही.
मग कशा आहेत आई? बरे आहेत. टीव्हीच करा बघते. चला
त्यांना नाही समजलं ते.
काय बोलतो बाबू?
काय तुमची एवढी वाट बघत कधीपासून?
काय आम्ही आता सकाळ काय झाले माहितीये का, घरी जरा थोडासा काम चालू आहे ना,
हा हा, कसला आता दुसरा वरती चढवता काय?
काम जाम. पाणी जेवून उभे राहिले कधी बसणार काय गो?
इकडे गणपतीचे काम. ते पाणी घ्या, पाणी घ्या.
हा काय नाव?
रेहा.
नेहा. चल मग कशी मग शाळेला सुट्टी का?
रेहा रेहा. मस्त. हा हो,
शाळेला सुट्टी
बरोबर.
आजपासून शाळा चालू झाली पण नाही गेलो.
झाली?
दापोरच्या ना तुम्ही? हो. मग आमच्या पुरण्याची पोर केली त्यांना द्या. तिच्या बापाचं नाव कावल्या होता.
तिच्या बापाचा ना? हा हा हा. मखर मस्त बनवलंय
मुनाबाईच्या आहे का मुनाबाई?
नाही. मी बाला
नाणेश्वर जावं लागते. हा, तो मोठा होता. ज्ञानेश्वर मोठा आहे ना?
लेकडेवाला. हा अनंता
ज्ञानेश्वर मोठा ना? आनंद.
पप्पा पप्पा हे मागचा जाऊन करायची
काही करला ना जाम मार कशी माझ्याच्या.
विचारूया खेळला नाही.
चला आता उर्मिला देवाची आरती
हा ना, चावी आहे इकडे.
मोठे गणपती
करते, पाया पडते. आता आम्ही आलो आंबिवलीला.
मोठे गणपतीला तर टिक्की लावू
अटाली अटाली.
अटाली का?
शकते.
हा.
आ, मम्मी गणपतीला टिक्की लावू शकते.
अटालीला.
जाऊ शकते.
तुमचा तो अटालीचा होता ना गायक?
अर्जुन पाटील आहे ना तो, मग तिकडे
हम्म आहे.
काय पाहिजे बाबू?
राहतो.
गाणी करत नाही वाटते हल्ली तो.
बाप्पा थांब.
काढतो पण जे पहिले गाणे आहेत तसं गाणे
नाही, तसं नाही ना.
जुनं त्याचं गाणी आहेत. हा, गावदेवीचं गाणं त्याच्यात आहे.
तुम्ही बालाराम काकाला पण ओळखत असाल ना, गुंदवलीच्या मेला तो रेमनला हे होता.
मग हो हो, सगळं रेमंड कंपनी लिमिटेड.
मग त्यांचा आमच्या भावाला आणि आमच्या जागा घेऊन आमच्या इथं खोल्या बांधल्या ताई.
पितो.
खाता पितो.
मी तुम्हाला बघलेलं आहे पहिले.
मला का
मग रेमनला तुम्ही रेमनला पण जायचं का कामाला? नाही ना?
दादा जायचे, मोठे दादा.
हा, तुमची सगळी रोमनला पोलीस.
मी रेमंडला असं तर एवढा नसा गेलो ना. आता बघा दोन्ही रील्स बनवतात आणि कॅमेरामॅन दाखवतो.
पहिला कोण, तुम्ही बोलता का नंतर मी बोलू का? पहिला बोला, नंतर मग
कॅमेरामॅन बघा आमचा खिडकीच्या बाहेर कॅमेरामॅन. चला आता बघा शूटिंग स्टार्ट होणार आहे. चला आता आम्ही निघतो. यांचा काय हळदी कुंकूचा प्रोग्राम चालू आहे छोटासा.
हळदी कुंकू.
आणि काय म्हणते का, असाच प्रेम राहू द्या ना, नाही तर
राहील ना, का नाही राहणार
असाच असाच राहील.
नाही का आता काही नाता जो सक्का ना तो काही चालवीत नाही
नाही का?
हो ना, त्या पण आहे.
ना. चला आता गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी आम्ही एक दर्शन घेतला आमच्या भाऊंच्या घरी. तर गणपती गणपती फुल आवडला आम्हाला मस्तपैकी.
काय
चला मग आम्ही आता
रजा घेतो.
रजा घेतो.
रजा घेतो आणि तुम्ही तुम्ही या लवकर.
आता नंतर भेटू.
कुलदैवत खंडोबारायांचा त्यांच्या घरी बैठक पण आहे आणि बघा मस्त छानसे त्यावेळी केलेलं आहे. आणि या प्रत्येकाच्या आता घरी असताना का लगेच जेजुरीला जाताना देव आणतात आणि मस्तपैकी मेन आपला कुलदैवत म्हणजे खंडोबा, लक्षात ठेवा.
मस्त ना
कोणाला माहीत नसेल जेजुरी तर जेजुरीला जाऊन या. पाठीशा उभा असणारा देव.
आपल्या तेवीस.
मला दिघा शिवाली पण भेटले बघा, लक्षात नेतो फोटो काढून.
तुझं बी जानेवारी मध्ये लगीन आहे.
या लग्नाला तिच्या करी ना माणूस तिची फोन.
हो येऊ ना, आमंत्रण आला तर आम्ही धावत पालत येऊ,
मग
हा.
त्यात काय मोठा.
नंबर घेऊन ठेवा.
हिला द्या.
नाही दिला नंबर.
नंबर हाय.
तिला
हो, तिला आणल्याशिवाय येणार. हा.
कुठे चालला आता सिद्धांत राव? हा चला आता आम्ही जातो जरा क- नारायण शेठ, विनायक सर आणि आलो हा बघा आता.
तिने पण मेसेज टाकलाय ना मला.
हा बाप्पा मोरया. बघा आता एकदम आता नारायण दादाचा गणपती आहे, शिवशंभो गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी मूर्ती आहे, हिमालयन बसल्यासारखा, एकदम भारी. नितेश बघ, चला
असं वाटते बुट्ट घालून होते.
काले दादू कुठे आहे? नाही जळते, लगेच मुलं जळेल आमचं.
खाण्यावर करतो
गरम होते ना खूप बाई.
कैला.
पप्पा,
काय रे?
आपण आपले जयच्या बंगल्यामध्ये जय दा हे आमचं शिवशंभू बी आलते ना ना हात.
हम्म
आता मला माहित झाले याच्या आतमध्ये.
शिवशंभो आल.
मयुरी
जाऊ दे, चला आपल्याला पण काही काय हात आलं ते.
तिला आवाज दे.
नाही ना माझ्याजवळ ना असं एक.
बाबा आले, बाबा मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा मोरया. मग कसे काय बोला?
मस्त भारी.
एकदम मस्त. आमचे दादा बघा एकदम टाईट फाईट एकदम.
पहिले आमचे गावचे पोलीस पाटील यांचं स्वागत करतो.
अरे बापरे,
गणपतीचे हार्दिक. आमचे बंधू पोलीस पाटील ते दे.
घ्या
नितीश.
हे रे.
फोटो घेऊ का?
नारायण दादाचा गणपती बाप्पा बघायला आलो. मस्तपैकी शिव शंभो कैलास पर्वत अशा ठिकाणी बसलेला विराजमान त्या पद्धतीने देखावा सादर करण्यात आलेला आहे. बघा गंगा हिमालयातून निघते. बघा
बरं कुठे गेले?
गणपती बघा कसा मस्तपैकी ब्रह्म फुलबीन आहेत हिमालयामध्ये. मग मयुरी कशी?
मस्त, तुम्ही?
मस्त. काल होती ना तू?
हो.
मग विसर्जनला.
हो, तिकडे होती पिंपलघाट.
चला आमचे दादा परम दादा नारायण पाटील बाबा मस्तपैकी.
नमस्कार. गणपती बाप्पा बघायला आल्याबद्दल हार्दिक स्वागत तुमचं.
कशा आहेत?
एकदम मस्त. तुमचा आशीर्वाद आहे ना?
मस्त ना? हा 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 आपला एकमेकाचा सगळ्यांचा आशीर्वाद.
तुमचा आशीर्वाद आहे ना? मग
हे बघ, हे माणसांचा आशीर्वाद लागतोय.
हा.
बिजा, हा बिजा कोणता नाही भेटला तरी चालेल, नाही का?
त्यांचा मोठा आशीर्वाद. तिला कोणता नाही भेटायला चालेल.
आता मस्तपैकी स्वयंपाक तयार होते आणि काय भजी चालू आहेत का?
फोन उचली नाही, दोन वेळा फोन केलं ना. स्वयंपाक कोणाचा होते तो फोनच उचली नाही.
हा, अच्छा अच्छा, पनीर चिल्ली.
हा, नको दाखवू
चला आता बघा, जो का चहाचा टाइम. हा नाही नाही बोल, दर्शन घेतो.
काय जीवालाच भेटला नाही हल्ली.
बघा कोण कोण. अरे सगळे दर्शन घेऊन मोकली वाली. चला प्रसादवाली बघा, ही मेन डान्सर. हा मला मी पाया नाही पडलो तरी दिला मला, नस परत द्यावा लागेल मग तुला.
सांगा ना.
जाम भारी ना.
जाम
तेच आपला दादूच काय दिसत नाही.
आलेले आवडले.
हा अच्छा, आपल्याच अंकलची गाडी आहे ती. भारी नसते रे पोर.
मी साहेबांच्या घरी आलेलो आहोत. साहेब एकदम बाहेरच आहेत मस्तपैकी. साहेबांचा बंगला बघा. चला आता मस्तपैकी आम्ही दर्शन घेऊ. चला गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी सुंदर मूर्ती आहे आणि सुंदर देखावा एकदम. चला आता बघा.
जाऊ दे तुला. आई इकडे तो दे. लगेच शॉट केला. यो जा गेला, यो गेला.
जर या होलमध्ये गेली ना तरच.
येऊ. यू का झाला?
आमच्या आता साहेब एकदम मस्त बसल्यात बघा. गेलतो. चला आता बघा मस्तपैकी.
तिकडे बनवा. विशाखाने काय करायला घेतले बघा रेसिपी.
चला विशाखा काय बनवत्या ना, एकदम भारी रा गुलाबजामुन. म्हणजे आजच्या दिवसाला का सगळ्या दिवसाला बोल?
आजच्या दिवसाला
आवड कोण खाणार?
रात्री बारा वाजता.
पूर्ण संपून टाकायचं. विशाखा इकडे बघ ना. आता आमचे मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
कसा मग गणपती?
मस्त.
मस्त ना? तेच आता ते ध्यान ते कवा खावायचं
या उद्या. आता उद्या खा, रात्री. आता जेव्हा
ना, जोपर्यंत पुरतील तोपर्यंत खायचे. एकदम संपलं पाहिजे तसा काहीच नाही विषय. शिरा पण मस्त बनता. कोणी बनवला आता?
विशाखाने.
नाही. विशाखा खूप भारी आहे मग शिरा भारी. हा बाबा ग बाबा मस्त बनवला आता शिरा. वारा म्हणजे एकदम.
बघा पर्यामध्ये मस्तपैकी झाडा पाना हरवगार कुत्री माजरी सगळा.
ते देवाला.
नाही देव देव कपड्याची राखण करीत आहे.
नाही, याचं भरोसा राहते.
असं
एकादशी ना.
काय माय गॉड, मग देवाच्या ठिकाणी विठ्ठल मांडाला.
पप्पा थांबा इकडे बघ बंद करा. तर निघलो ना तर काय जाऊ
ते दिदी सांचे तिकडे
बघले मग यांच्याकडे कधी जाऊ आपला ये जय संजय
जय सांचे उद्या
उद्या ना
मग. अच्छा अच्छा,
त्यांच्या इकडे पडे.
युद्धवले का मग घाबरल्यासारखा बोलते.
नाही, आज ते आवाज निघला.
असा असा घराणा असते.
बाबा जेवत ना बाबा डोकंच करून टाकलाय का जबरदस्त बाबा नाव सांगता
मग बसा.
माहित नाही मम्मी तर घरी.
घरी का? मग तुम्ही कधी आले?
बस बस.
कोण कोण
बस ना.
कालो का
तर
मध्ये खोलते का? नाही, आज नाही. बस बस.
जे भेटले
तो बघ कधी देवी गेला मध्ये जिंदगीमध्ये
मग काय बोलतो बाकी? अरे
चला तरी मग
चला, जाम चिल्ड्रन गँग करा भाजीसा चालते ना पक्का?
आमची जाम मंडळी आहे. समजा पोरी येले.
बरोबर.
मग अख्खे पंचवीस जण.
बाप्पा मोरया. हा बरोबर ना? तुमचा कसा जेंटलमॅन असते सगळा प्रोग्राम. हा
काय झाले आहे?
कवर जिंकलं रा जाम ठेवा आपल्याला अशा दिवसाला. मग ते कसे आहे? मस्त ना? ते यांना कव कोणला कोणला भाजी चाललं नाही? हा करा ए चालते का तुला? करा. कवरा जिंकला, कवरा जिंकला, कवरा जिंकला.
दोन हजार.
पाच हजार रात्री दोन हजार.